एकीकडे मुंबई काँग्रेसला खिंडार पडत असताना महाराष्ट्र काँग्रेसमधील दिग्गज नेते अशोक चव्हाण भाजपाच्या संपर्कात आहेत, भाजपाच्या वाटेवर आहेत, अशी चर्चा सुरू आहे. काय सांगाल याविषयी?
मी तर तुमच्याचकडनं ऐकलं. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
सर, सर, अशोक चव्हाण लगातार जिस तरह की खबरें पहले भी आती रही कि बीजेपी के साथ आ सकते हैं, एक बड़ा चेहरा है, मराठा चेहरा है, पूर्व मुख्यमंत्री रहे, अनुभव उनका प्रशासन का बड़ा है और सामाजिक जीवन का भी, कितना लाभ हो सकता है अगर आपके पास आता है?
देखिए, भारतीय जनता पार्टी के साथ अलग अलग पार्टियों के कई बड़े नेता आना चाहते हैं. विशेष रूप से कांग्रेस के कई नेता हमारे संपर्क में है, क्योंकि जिस प्रकार का व्यवहार कांग्रेस पार्टी के शीर्षस्थ नेताओं का रहा है, एक प्रकार से ये सारे नेता अपनी पार्टी में सफोकेट हो रहे हैं. विशेष रूप से कांग्रेस में जो जननेता है, उनको ये लगता है कि अब देश के मुख्य प्रवाह में हमने काम करना चाहिए, क्योंकि देश हित की बात को भी राजनीति के चलते दरकिनार करने का काम कांग्रेस का शीर्षस्थ नेतृत्व कर रहा है. वहीं दूसरी ओर प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से भारत लगातार प्रगति कर रहा है, इसको देखते हुए कई नेताओं को ये लगता है कि हमने देश की मुख्य धारा में काम करना चाहिए, जनता के लिए काम करना चाहिए. इसलिए कई लोग हमारे संपर्क में हैं. अब कौन कौन हमारे संपर्क में है, इसका खुलासा धीरे धीरे आपको होगा. तो मेरा आपको इतना ही कहना है, आगे आगे देखिए होता है क्या.
चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवणार आहात का?
<clears throat> तुम्ही दिला का प्रवेश?
तुम्ही सर, तुम्ही सूचक असं विधान करताय की आगे आगे होत आहेत, काय होणार नेमकं? दोन हजार एकोणीसला पण आम्ही असं पाहिलं की दोन हजार एकोणीसच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते भाजपाच्या गळाला लागताना पाहायला मिळाले. आता पहिले टार्गेट हे काँग्रेस असणार आहे की शिवसेनेचे सुद्धा अनेक महत्वाचे नेते तुमच्या गळाला लागतील?
नाही, आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही की बाबा यांना तोडायचं आहे, त्यांना तोडायचं आहे. पण हे खरंच आहे की सगळ्याच पक्षातले, महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षातले लोक काही ना काही प्रमाणात आमच्या संपर्कात असतात, आहेत. त्यातल्या अनेकांना हे वाटतंय की आपण जावं, त्यातले काही निर्णय करतायत, काही करू शकत नाही आहेत. पण आता ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षासोबत जावं आणि मोदीजींसोबत जावं विशेषतः, ही भावना मात्र सर्व पक्षाच्या चांगल्या नेत्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळते.
सर, अशोक चव्हाणांसोबत आणखी काही आमदार आहेत जे बाहेर पडू शकतात, जे संपर्कात आहेत, की फक्त मोठे चेहरे संपर्कात?
मी तुम्हाला सांगितलं, आगे आगे देखिए होता है क्या.